महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त अशोक वाटिका येथे अकोला जिल्हा व महानगर समता परिषदच्या वतीने पुण्यस्मरण दिनानिमित्त महात्मा ज्योतिबा फुले यांना माजी आमदार तथा माजी अध्यक्ष, विदर्भ वैज्ञानिक विकास मंडळ, नागपूर यांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी आमदार प्रा. तुकाराम भाऊ बिरकड यांनी समता परिषदच्या सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी व नागरिकांना आवाहन केले की आपण टू व्हीलर गाडीने कुठेही जात असता पहिले हेल्मेट घालावे व हेल्मेट घातल्याशिवाय टू व्हीलरला हातच लावू नये. हेल्मेटची सर्वांनी सवय लावून घ्यावी, असे आवाहन प्रा. तुकाराम भाऊ बिरकड यांनी केले. यावेळी अकोला जिल्हा समता परि परिषदचे कार्याध्यक्ष गजानन म्हैसने, महिला जिल्हाध्यक्ष मायाताई रतकार, महानगर अध्यक्ष ज्योतिताई निखाडे, समता परिषदचे महानगर कार्याध्यक्ष उमेश म्हैसने, प्राचार्य कृष्णा मेहरे, ओबीसी महानगर महानगर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अनिल मालगे, अकोला कल्पना गवार गुरु, डॉक्टर नंदिनीताई, विजय उजवणे, योगेश गवारे, गणेश भुजबले आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय खर्च झाला आणि त्याचं काय केलं.